नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत अशा एका योजनेबद्दल जी फक्त गरिबांना नाही तर आता मध्यम वर्गालाही लाभ देणार आहे, प्रधानमंत्री आवास योजना. चला तर मग सुरू करूया. प्रधानमंत्री आवास योजना ही आतापर्यंत तीन कोटींहून अधिक लोकांना घर देण्याचं काम करीत आहे. अजून दोन कोटी घर बांधण्यासाठी तयारीत आहे आणि हे केवळ ग्रामीण गरिबांसाठीच नाही तर आता शहरी मध्यमवर्गीयांसाठी सुद्धा आहे. मित्रांनो, सरकारचं हे महत्त्वाचं ध्येय आहे की प्रत्येक भारतीयांचं स्वतःचं घर असावं. या योजनेच्या माध्यमातून गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना स्वप्नपूर्ती करण्याची संधी मिळते. आतापर्यंत आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्ग आणि कमी उत्पन्न गट या श्रेणींमध्ये घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य दिलं जातं, पण आता या योजनेचा लाभ अर्बन मध्यम वर्गालाही मिळणार आहे. तर चला जाणून घेऊया या योजना अंतर्गत पात्रता निकष काय आहेत. जे कुटुंब आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्गातील आहेत, म्हणजे ज्यांचं उत्पन्न तीन लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे. कमी उत्पन्न गट म्हणजे वार्षिक उत्पन्न तीन लाख ते सहा लाखाच्या दरम्यान आहे. अर्जदाराच्या नावावर पूर्वीचं घर नसावं. शहरी भागात घर खरेदी किंवा बांधण्यासाठी योग्य असावं. ग्रामीण भागात अर्जदाराला ग्रामपंचायत, जिल्हा प्राधिकृत अधिकारी यांच्याकडून प्रमाणपत्र मिळवावं लागतं. सध्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि शहीद सैनिकांच्या कुटुंबांना या योजनेमध्ये प्राधान्य दिलं जातं. आता पाहूयात आवश्यक कागदपत्रे. पीएम आवास योजना अंतर्गत अर्ज करण्यासाठी आपल्याला काही आवश्यक कागदपत्र असावीत. तर त्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र आणि ड्रायव्हिंग लायसन्स, वार्षिक उत्पन्नाचा दाखला, रहिवाशी प्रमाणपत्र, बँक पासबुक आणि सहा महिन्यांची बँक स्टेटमेंट, सात बारा उतारा आणि ना हरकत दाखला, याशिवाय ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, मनरेगा जॉब कार्ड आणि अर्जदारांचं प्रतिज्ञापत्रही आवश्यक आहे. आता आपण पाहू अर्ज कसा करायचा. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही मार्गाने आपण हा अर्ज करू शकतो. सर्वप्रथम ऑनलाईन ॲप्लिकेशन प्रोसेस आपण पाहूयात. सर्वप्रथम पीएम आवास योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर व्हिजिट करा, P M A Y M I S dot G O V dot in. Registration करा आणि लॉग इन करा. अप्लाय फॉर न्यू हाऊसवर क्लिक करा. आवश्यक माहिती भरा आणि आवश्यक कागदपत्र स्कॅन करून अपलोड करा. सर्व माहिती पुन्हा तपासा आणि सबमिट करा. अर्ज सबमिट झाल्यावर आपल्याला अर्जाचा नंबर मिळेल, जो भविष्यातील संदर्भासाठी आवश्यक आहे. आता पाहूयात ऑफलाईन प्रोसेस कशी असेल. तर ऑफलाईन अर्जासाठी तुम्ही तुमच्या ग्रामपंचायत कार्यालयात किंवा नगरपालिका कार्यालयात जाऊन अर्ज करू शकता. मित्रांनो, ही योजना आहे तुमच्या घराच्या स्वप्नाला वास्तवात आणण्यासाठी. जर तुम्ही पात्र असाल तर आजच अर्ज करा आणि आपलं घर मिळवण्याच्या दिशेने पहिले पाऊल टाका.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.